नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami Spirit या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे दीप अमावस्या आणि दीप अमावस्येबद्दल आपण ऐकूया घरातला दिवा दारातल्या दिव्याला काय बोलतो ही कहाणी. तर ऐका. एका गावामध्ये एक बहीण भाऊ राहत होते. त्यांचे आईवडील असे कुणीच नव्हते, दोघे बहीण भाऊच होते. कालांतराने दोघेही मोठे झाले. बहिणीचे लग्न झाले. बहीण तिच्या सासरी नांदायला गेली. भाऊ पण आपल्या घरी त्याच्या संसारात मग्न झाला. त्याचे लग्न झाले, तो त्याच्या संसारात मग्न झाला. बरेच दिवस झाले. काही दिवसानंतर पौष महिना आला. पौष महिन्यामध्ये भावाच्या घरी सत्यनारायण करावा असं भावजईने भावाला सांगितलं आणि आपल्या घरी सत्यनारायणासाठी तुमच्या बहिणीला बोलवावं. भावाला ही गोष्ट पटली. त्याने दुसऱ्या दिवशी सकाळी उठला. लवकरच उठून आपली आंघोळ वगैरे करून स्वच्छ होऊन बहिणीच्या घरी गेला. बहिणीच्या घरी गेला. ताई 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 धावत आली. दारात बघते तर भाऊ आला. भाऊ आला. भावाला विचारलं, कसं काय येणं केलं? भावानं सांगितलं, माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा ठेवलेली आहे, त्यानिमित्त मी तुला बोलावण्याकरता आलो आहे. तू लवकर तुझ्या मुलाबाळासोबत ये. बहिणीनं बरं म्हटलं आणि निघाली. भाऊ समोर गेला, बहीण गेली. गेल्या गेल्या पाहते तर भावाच्या घरात सगळं सामसूम होतं. वहिनी वहिनी असा आवाज दिला तर वहिनी झोपलेली होती. वहिनीनं झोपेतूनच आवाज दिला, अंगावर घेतलेलं होतं. बोला ताई, काय म्हणता? आल्या का? मला खूप थंडी वाजत आहे आणि माझं डोकं दुखत आहे, तर तुम्ही आता स्वयंपाक करून घ्या, पूजेची मांडणी करा आणि नंतर आपण जेवूया. बिचारीनं बहिणीनं चूल पेटवली, स्वयंपाक केला, पूजेची मांडणी केली, सत्यनारायण झाला. सर्व आलेल्या मंडळींना जेवू खाऊ घातलं आणि वहिनीला उठवायला गेली. उठवण्याकरता गेल्यावर वहिनी वहिनी उठा, आपण दोघी जेवण करू. हिच्या मनात काही तिच्याविषयी तिरस्कार होता. तिनं काय केलं, नाही बाई मला खूप थंडी वाजत आहे, माझं डोकं खूप दुखत आहे, मला काय भूक नाही, असं करा तुम्ही झाकून पाकून ठेवून द्या आणि तुमच्या घरी निघून जा. आता या बहिणीची खूप हलाखीची परिस्थिती होती.
तिनं स सर्व स्वयंपाक झाकून ठेवला आणि मुलं रडत होती जेवण्यासाठी. आई आम्हाला भूक लागली, आई आम्हाला भूक लागली. आपले लेकरं बाळं पुढं घातले आणि ती निघून गेली. निघून गेली. मनाला फार दुःख झालं, पण विचार केला जाऊ द्या आपलं कर्म. आणि रडत थोडा वेळ रडली आणि तशीच झोपली. दुसऱ्या दिवशी मुलं विचारत होती, आई आई आपण मामाकडे गेलो आणि आपण बिनजेवताच का आलो? तर तिनं समजूत घातली मुलांची की आपल्या वहिनीला बरं नव्हतं, त्यामुळं त्या जेवल्या नाही म्हणून आपण जेवलो नाही. मुलं समजली, बाहेर खेळायला निघून गेली. पुढच्या रविवारी पुन्हा तिच्या वहिनीनं भावाला सांगितलं की आपल्या घरी आपण पुन्हा सत्यनारायण करू आणि तुम्ही लवकर तुमच्या बहिणीला घेऊन या. भाऊ उठला, सकाळी आंघोळ वगैरे करून स्वच्छ झाला आणि बहिणीच्या घराकडे गेला. बहिणीच्या घराकडे गेला, दारात आवाज दिला, ताई ताई. ताई धावत आली आणि विचारलं भावाला, कसं काय येणं केलं? त्यानं सांगितलं, आजही माझ्या घरी सत्यनारायणाची पूजा करायचं ठरवलेलं आहे, तर तू लवकर उठ आणि तुझ्या मुलाबाळासोबत लवकर ये माझ्या घरी. ताईनं हो म्हटलं. आपली घरातली सर्व कामे आटपली, आपल्या लेकराबाळाला पुढं घातलं आणि भावाकडं निघून गेली. निघून गेली. दारात आल्यावर डोकावून बघितलं, घरात सगळं सामसूम दिसलं. वहिनी वहिनी असा आवाज दिला, घरात काय कोणी आवाज दिला नाही. नंतर घरात येऊन पाहिलं तर वहिनी आपल्या अंगावर घेऊन झोपलेली होती. उठवायला गेली, वहिनी वहिनी पूजा मांडायची आहे, स्वयंपाक करायचा आहे. ती म्हणली, बाई बाई मला तर खूप ताप आली आणि माझ्याच्यानं काय उठणं होणार नाही. तुम्ही काय करा, स्वयंपाक करा, पूजा करा, पूजेची मांडणी करा, आलेल्या सर्वांना जेवू घाला, नंतर आपण दोघी जेवू, असं म्हणली. हिनं बिचारीनं चूल पेटवली, स्वयंपाक केला, सत्यनारायणाच्या पूजेची मांडणी केली, आलेल्या मंडळीला जेवू घातलं, पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि नंतर तिचे मुलं बाळं जेवायची राहिली होती. मुलं जेवायला मागू लागली, आई आई आम्हाला जेवायला कधी देणार, आई आई आम्हाला जेवायला कधी देणार. आता हिला वाटलं की यातलं आपली वहिनीच उठली नाही आणि आपण कसं लेकरायला जेवू घालणार. वहिनीला उठवण्याकरता गेली. तिनं पुन्हा आवाज दिला, वहिनी वहिनी चला आपण जेवण करू. हिनं काय केलं, हिच्या मनात काय वेगळंच होतं. ही म्हणते की बाई मला तर खूप ताप आलेली आहे आणि मी काय उठत नाही, तुम्ही असं करा, झाकून पाकून ठेवून द्या आणि तुमच्या घरी निघून जा. मनाला फार दुःख वाटलं. बिचारी रडत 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 तिच्या घरी निघून गेली.
मुलं रडत होती, आई आम्हाला भूक लागली, आई आम्हाला भूक लागली. घरी गेली, घरी पण खाण्यासाठी काही नव्हतं. मुलांना पाणी प्यायला दिलं, तिनं स्वतः पाणी पिलं आणि रडत रडत मुलं झोपी गेले आणि ती पण खूप रडली आणि झोपली. आणि वाईट वाटलं म्हणाल. पुन्हा म्हणली, आपलं कर्मच खोटं. असं तिसऱ्या रविवारी असंच झालं. तिसरा रविवार आला. तिसऱ्या रविवारी वहिनीनं लवकरच सांगितलं भावाला की जा तुमच्या बहिणीच्या घरी, आपल्याला आजही सत्यनारायण करायचं आहे आणि तुमच्या बहिणीला लवकर घेऊन या. आणि इकडं लगे आपण झोपून राहिले. भावानं सकाळी उठला, आंघोळ वगैरे स्वच्छ झाला, बहिणीच्या घरी गेला. दारातून आवाज दिला, ताई ताई. ताई धावत आली. भावाला विचारलं, कसं काय येणं केलं? भावानं सांगितलं की माझ्या घरी आजही सत्यनारायणाची पूजा ठेवलेली आहे, तू तुझं लवकर काम आटपून माझ्या घरी स्वयंपाक आली. तिनं बरं म्हटलं, आपलं घरातली सर्व कामं आवरली आणि भावाच्या मागं मागं निघून गेली. गेल्यावर दारात बघितलं, डोकावून बघितलं घरात, तर घरात काय सामसूम वातावरण दिसलं. आवाज दिला, वहिनी वहिनी. वहिनीनं हळूच तोंडावरचं काढलं आणि आवाज दिला आणि म्हणाली की ताई, मला तर आज लगेच बरं वाटत नाही, माझे पाय दुखत आहेत आणि मी झोपून राहते, तुम्ही स्वयंपाक करा. हिनं नेहमीप्रमाणे आपली चूल पेटवली, स्वयंपाक केला, सत्यनारायणाची पूजा मांडली आणि आपला लाडूचा स्वयंपाक केला. लाडूचा स्वयंपाक केला, सर्वांना जेवू घातलं. मुला रडत होती जेवण्यासाठी, तर तिला वाटलं वहिनीच्या माघारी कसं काय जेवू घालणार आपण. वहिनीला उठवाय गेली, वहिनी वहिनी चला, सर्वांची जेवणं झाली, सर्व कामं आटोपली, आता आपण दोघी जेवू. ही पुन्हा नेहमीप्रमाणे अंगावरचं काढलं, माझे तर खूप पाय दुखत आहे, त्यांना मला काय जेवण्याची इच्छा नाही, तुम्ही असं करा, झाकून पाकून ठेवा आणि तुमच्या घरी तुम्ही निघून जा. असं केलं. तिच्या मनाला फार दुःख झालं, दुःख झालं. मुलं रडत होती, आई एवढा स्वयंपाक केला आणि जेवायचं कधी? तिनं आपले लेकरं बाळं पुढं घातले आणि घराकडं निघून गेली. घराकडं निघून गेली. आता ही काय करायची नेहमी पण जे जेव्हा ती तिची नणंद निघून जायची, ही हळूचकून उठायची, मस्त जेवून घ्यायची, पुन्हा झोपायची आणि बिचारीला तिला उपाशीच पाठवायची. ती घरी गेल्यावर मुलांना पाणी प्यायला दिलं, तिनं पाणी पिलं आणि झोपी गेली. मनाला खूप दुःख झालं, आपलं कर्मच खोटं असं म्हणून झोपली. चौथा पुन चौथा पण रविवार आला. चौथ्या रविवारी पुन्हा तिच्या वहिनीनं सकाळीच भावाला सांगितलं की आजही आपल्या घरी सत्यनारायण करायचा, तर तुम्ही काय करा, तुमच्या बहिणीला जेवायला बोलवा आणि स्वयंपाकाला बोलवा. भावानं स्वच्छ आंघोळ केली, बहिणीच्या घरी गेला. ताई ताई आवाज दिला, ताई धावत आली. भावाकडं बघितलं, कसं काय येणं केलं विचारलं. भावानं सांगितलं, माझ्या घरी आज चौथा सत्यनारायण आहे, तर तू लवकर तुझं काम आटप आणि माझ्या घरी स्वयंपाक आली आहे आणि जेवायलासुद्धा ये तुझे मुलं बाळं घेऊन. तिनं बिचारीनं आपल्या घरातली सगळी कामं आटपली आणि निघाली भावाच्या मागं मागं. दारात आली, वहिनी वहिनी असा आवाज दिला. घरात सामसूम सगळं, कोणी आवाज दिला नाही. घरात आल्यानंतर बघते तर वहिनी नेहमीप्रमाणे अंगावर घेऊन झोपली. वहिनी वहिनी काय करायचं स्वयंपाकाची, चला आपण स्वयंपाकाची तयारी करू, स्वयंपाकाची तयारी करू, पूजा मांडू. वहिनी नेहमीप्रमाणे, नाही मला बरंच वाटत नाही, मी आता झोपलेली आहे, मी उठतच नाही, तुम्ही काय करा स्वयंपाक करा, पूजा मांडा आणि सर्वांना जेवू घाला, असं तिचं नेहमीचं वाक्य ठरलेलं होतं. हिनं आपली नेहमीप्रमाणे चूल पेटवली आणि स्वयंपाकाला लागली. स्वयंपाक झाला, पूजा मांडली, सत्यनारायण झाला, सर्वांना जेवू घातलं. मुलं तिची रडत होती जेवण्यासाठी. तर तिनं काय केलं की आपण वहिनीच्या अगोदर कसं जेवणार म्हणून वहिनीला उठवायला गेली. उठवायला गेली, वहिनी वहिनी चला आपण जेवण करू, सर्वांची जेवण झाली, आता आपण जेवण करू. तर वहिनीनं नेहमी सारखंच आपलं अंगावरचं पांघरून काढलं आणि म्हणते, मी तर माझं खूप अंग दुखत आहे, मला काय भूक नाही, मी काय उठत नाही आता, तर तुम्ही काय करा झाकून पाकून ठेवून द्या आणि तुम्ही तुमच्या घरी निघून जा. आता बिचारीनं नेहमी पण तीन रविवार झाले असंच झालं आणि चौथा आला तर असंच झालं. खूप पश्चाताप झाला तिला की आपण नेहमी येतो भावाकडं आणि नेहमी उपाशीच जातो. मुलं रडत होती, आई आपण नेहमी स्वयंपाक करतो आणि उपाशीच का जातो, नेहमी स्वयंपाक करतो आणि उपाशीच का जातो, असं विचारत होती. मग तिला राग आला, तिच्या नशिबाचा राग आला की असं कसं माझं नशीब. मग रस्त्यानं जात होती, मुलं रडत होती, हिच्या मनात राग होता. मग रस्त्यानं जाता जाता तिला एक साप दिसला. तर साप मरून पडलेला होता. साप मरून पडलेला होता. तिनं राग राग काय केलं की तिला वाटलं आता हे साप न्यायचा आणि लेकरायला खाऊ घालायचा, आपण खायचा आणि मरून जायचं. मग तिनं उचलला, घरी गेली, त्याचे तुकडे तुकडे केले, एका म मडक्यात शिजू घातला, शिजवला आणि बसली. बसली, लेकरं रडत होती, आई आम्हाला भूक लागली, आई आम्हाला भूक लागली. थांब म्हणे, तुम्हाला आप आपल्याला खायलाच करायला लागली, हे खाण्यासाठी देणार आहे. लेकरं वाट पाहत होते.
ती शिजत शिजत आल्यावर तिनं काय केलं, झाकण काढायला गेली. झाकण काढायला गेली तर त्याच्यात चमत्कार असा झाला की त्याच्यात एक सोन्याची वीट बनली. सोन्याची वीट बनली, तिनं पाहिली, तिला खूप आनंद झाला. मग नवऱ्याला सांगितलं. नवऱ्याला सांगितल्यावर त्यानं ती ती थोडी थोडी वीट मोडली आणि आपल्या घरात धान्य आणलं, सर्व सामान आणलं आणि स्वयंपाक केला, सगळ्याला जेवू घातलं. खूप आनंद झाला, खूप खूप आनंद झाला तिच्या मनाला. नंतर काय केलं, थोडीशी वीट मोडली, शेती घेतली, थोडीशी वीट मोडली, घर बांधलं, सगळी समृद्ध झाली ती. आता काय केलं, पाचवा रविवार आला आणि पाचव्या रविवारी तिनं काय केलं, तिच्या नवऱ्याला सांगितलं की तुम्ही काय करा, आता आपण आपल्या घरी सत्यनारायण करून आणि माझ्या भावाला आणि वहिनीला जेवायला सांगा, तुम्ही लवकर जा आणि त्याला जेवायला घेऊन या. तिचा नवरा उठला, स्वच्छ आंघोळ वगैरे केली आणि भावाच्या घरी जेवायला सांगायला गेला. दाजी दाजी आज आमच्याकडे सत्यनारायण आहे, तुम्ही जेवायला या, तुमच्या पत्नी मुलासोबत जेवायला या. भावानं बरं म्हटलं, पण वहिनीनं भावाचे कान भरले. म्हणाली, तुमची बहीण दरवेळेस आपल्या घरी जेवायला आली आणि मी दरवेळेस आली तर माझी तब्येत बरोबर नव्हती, मी झोपून राहिली. हिनं काय केलं, आपल्या घरचे पैसे नेले, सोनं नेलं आणि मग त्याचं थोडं शेत घेतलं, त्याचं त्यानंच घर बांधलं, घरात धान्य आणलं, हिला अंगावरच्या लुगडं पण नव्हतं, तर ही एवढी श्रीमंत झाली कशानं? अशी तिनं तिच्या भावाचे कान भरले, तिच्या वहिनीनं. भावाला राग आला आणि मग आपण आता त्यांच्याकडं जेवायला जायचं नाही असं म्हणाली. भावाला राग आला, ती तुम्ही काय करा, तुमच्या बहिणीची मानच कापून टाका असं सांगितलं. मग भावाला वाटलं की आता जेवायला जायचं पण बहिणीचा जीवच घ्यायचा. नंतर भावानं ठरवलं आता संध्याकाळी जेवायला जायचं. तिनं साऱ्या गावाला जेवायला सांगितलं होतं, सगळा गाव जेवायला आला, सगळा गाव निघून गेला, पण भावाचा आणि वहिनीचा पत्ताच नव्हता. वाट पाहत बसली बिचारी. आठ नऊ वाजले. तिच्या एक दारात दिवा होता, एक घरात दिवा होता. तर ते दिवे, त्या दिव्यांना तिची सगळी कहाणी माहीत होती. तिची खूप गरिबी होती तरी पण ती एक दारात दिवा लावायची, एक घरात दिवा लावायची. तर ते दिवे तिचं सगळं जीवन पाहत होते की हिनं जीवनात कसं कसे हाल भोगले, काय काय केलं, कसं कसं झालं. मग आता तिचा भाऊ आला जेवण्यासाठी. जेवण्यासाठी आला, तिला खूप नवल झालं, आनंदानं तिचं मन भरून आलं की माझा भाऊ आला जेवण्यासाठी. तोपर्यंत ती उपाशी दे भावाची वाट पाहत होती. दादा आला, दादा आला म्हणून ताटं वाढायला घेतली. पण दादाच्या मनात काय वेगळंच होतं. दादानं काय केलं होतं की एक कसा सुरा घेतला आणि आपल्या खिशात नेला आणि त्याला वाटलं की आता बहिणीनं आपल्या घरचं सगळं भरून नेलं, आपले पैसे दागिने सगळं, आणि ती श्रीमंत झाली. मग आता हिची आपण मानच कापून टाकायची.
मग ते भाऊ दारात गेला आणि तिचे ताटं वाढेपर्यंत एका कोपऱ्यात उभा राहिला. उभा राहिला, ही वाट पाहत होती. तिला वाटलं आता भाऊ आला तर ताटं वाढून घ्यायची. तर तो दारातला दिवा घरातल्या दिव्याला बोलू लागला. दारातला दिवा म्हणते, अरे घरातल्या दिवा, ऐकतस का माझी कहाणी? ते म्हणते, सांग रे दारातल्या दिव्या, ऐकतो मी तुझी कहाणी. मग सांगू लागला. म्हणे एक गाव होतं, त्या गावात दोघंच बहीण भाऊ राहत होते. त्याला काय आई वडील नव्हते. लहानाची मोठी झाली, दोघांची लग्न झाली. बहिणीच्या घरी गरिबी होती, भाऊ श्रीमंत होता. काही दिवसानं पौष महिना आला. पौष महिन्यातला पहिला रविवार आला. भावाच्या बायकोनं भावाला सांगितलं, तुमच्या बहिणीला आपल्या घरी जेवायला सांगा. भाऊ जेवायला सांगाय गेला. तिला जेवायला बोलावून आणलं. सत्यनारायणाची पूजा करायची आहे आपल्या घरी, तर पूजा मांडायची सांगा. पूजा मांडायची सांगितली आणि ब वहिनीनं झोपून घेतलं, अंगावर पांघरून घेतलं. तिला सांगितलं की माझी तब्येत बरोबर नाही, मी काय उठत नाही आणि तुम्ही स्वयंपाक करा, सर्वांना जेवू घाला, पूजा करा. त्यां तिनं तसं केलं आणि जेवायला बोलवाय गेली तर सांगितलं की मला काय बरं नाही, माझी काय जेवण्याची इच्छा नाही, मी काय उठत नाही, तुम्ही झाकून पाकून ठेवा आणि तुमच्या घरी निघून जा. असं सांगितल्यावर ती तिच्या घरी निघून गेली. ती तिच्या घरी निघून गेल्यानंतर दुसऱ्या रविवारी तसंच झालं, तिसऱ्या रविवारी तसंच झालं आणि मग चौथ्या रविवारी तिनं स्वयंपाक केला आणि घरी जाताना तिला खूप पश्चाताप झाला की आपण दरवेळेस भावाच्या घरी जेवायला जातो पण उपाशीच येतो. मी सर्वांना जेवू घालते, मला नाही तर माझ्या मुलांना तर जेवू घालायचं माझ्या वहिनीनं, पण माझी मुलं पण उपाशीच येतात. घरी जा तर घरी पण खाण्यासाठी काहीच नाही. असं तिच्या मनाला खूप पश्चाताप झाला. मग जाता जाता मुलाचं रडणं ऐकू येत होतं, तिच्या मनात राग होता. जाता जाता तिला एक मेलेला साप पडलेला दिसला. तिला वाटलं की हे साप न्यायचा आणि हे शिजवून मुलांना खाऊ घालायचा, आपण खायचा आणि मरून जायचं. तिनं ते साप उचलला, घरी गेल्यावर तुकडे तुकडे केले, एका मडक्यात शिजू घातला. मडक्यात शिजू घातल्यावर नंतर शिजला का नाही पाहण्यासाठी गेली तर त्याची एक सोन्याची वीट झाली. सोन्याची वीट झाली. मग ती वीट घेतली आणि थोडं थोडं धान्य आणलं घरात, थोडं घर बांधलं, शेत घेतलं. असं करता करता बहीण श्रीमंत झाली. नंतर पाचवा रविवार आला. पाचव्या रविवारी बहिणीनं सत्यनारायण करायचा ठरवला. बहिणीनं सत्यनारायण करायचा म्हणून भावाला जेवायला बोलवायचा आपल्या घरी, वहिनीला आणि भावाला, म्हणून नवऱ्याला पाठवलं. नवरा सांगायला गेला. भाऊ जेवायला येणार होता तर तेवढ्यात भावजईनं कान भरले.
आणि सांगितलं की आपल्या घरी जेव्हा तुमची बहीण यायची सत्यनारायणाला तेव्हा माझी तब्येत बरी नसायची, मी झोपून राहायची. तेव्हा तुमच्या बहिणीनं आपल्या घरातलं सोनं नेलं, पैसा नेला आणि थोडं थोडं करून तिनं घर बांधलं, शेत घेतलं, घरातलं खाण्यापिण्याच्या वस्तू घेतल्या आणि बहीण खूप श्रीमंत झाली तुमची. असं म्हणून भावाचे कान भरल्यावर भावाला खूप राग आला आणि भाऊ जेवायला येताना खिशात एक सुरा घेऊन आला. आणि आता पाय रे दिव्या, आता काय करणार हे भाऊ, आता बहिणीची मान कापते बरं. आणि बहीण किती वेळची उपाशी भावाची वाट पाहा लागली, पण आता भाऊ बहिणीचा जीव घेणार आहे असं म्हणून त्या दिव्याला वाचा फुटली आणि ते दिवे कहाणी सांगू लागली एकमेकाला. तर ती भावानं ऐकली आणि भावाच्या डोळ्यातून घळा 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 अश्रू वाहू लागले. आणि त्यानं बहिणीला गेला आणि बहिणीचे पाय धरले आणि तिला सांगितलं, ताई मला माफ कर, मी तुला मारण्यासाठी आलो होतो, मी तुझ्या.